सातपूर ही बहुतांशी कामगार वस्ती. देशातील विविध भागातून उदरनिर्वाहासाठी आलेले लोक इथे गोविंदाने राहतात. अहोरात्र काम करून शहराच्या जडणघडणीत आपलं योगदान देणाऱ्या या श्रमिकांसाठी जाईचा मारुती कन्स्ट्रक्शनचे संचालक पोपटराव जेजूरकर यांनी निवारा उपलब्ध करून दिलाय. गुणवत्ता, दर्जा आणि सर्वसामान्यांना परवडेल अशा दरात पोपटराव जेजूरकर यांनी विविध संकुले उभारली आहेत. या पार्श्वभूमीवर कार्बन नाका येथील गुरुद्वारासमोर जाई टॉवर हे निवासी संकुल उभे राहत असून या इमारतीचा भूमिपूजन सोहळा पारिवारिक वातावरणात संपन्न झाला. स्वतःचं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. हीच बाब लक्षात घेऊन पोपटराव जेजूरकर यांनी या 5 मजली संकुलात 20 फ्लॅट आणि 4 गाळे उभारणार आहेत. लक्झरियस स्वरूपातील हे फ्लॅट सर्वसामान्यांना सहज घेता येतील असा मानस जाईचा मारुती कन्स्ट्रक्शनचे संचालक पोपटराव जेजूरकर यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी पोपटराव जेजूरकर, श्रमिक नगर आणि कार्बन नाका या परिसरामध्ये मी भरपूर माझ्या साईट चालतात. त्याच्यामध्ये मी फार स्वस्तात ते स्वस्त घर तयार करतो. याचं काय एकमेव कारण असं की इथं सर्व कामगार वस्ती आहे आणि कामगारांच्या हिशोबाने त्यांना परवडेबल अशी मी घरं आजपर्यंत तयार केले आणि आता ही जाई टावर म्हणून उभी केली. या बिल्डिंगमध्ये 5 मजली बिल्डिंग आहे, 4 खाली गाळे आहेत, 10 1 BHK, 10 1 RK आहेत आणि फार स्वस्तात आहेत. 12 लाख रुपयात एक घर म्हणजे सर्वसामान्य माणसाला खूप परवडेबल आहे. आणि हे माझ्या आता अर्ध्याच्या आसपास निम्मे बुक झाले, म्हणजे 10 फ्लॅट गेलेले, एक गाळा गेलेला आहे आणि त्यामुळं रिस्पॉन्स चांगला आहे. आणि इथून शाळा ही फक्त 200 मीटरवर आहे, पेट्रोल पंप 200 मीटरवर आहे, हॉस्पिटल 200 मीटर आहे आणि कंपनीसुद्धा 300 मीटरवर कंपनी चालू होऊन जाते इथं सातपूर MIDC. त्यामुळे इथं भरपूर मला ग्राहकांची साथ मिळाली आणि यापुढे अशी मिळत राहील अशी मी जायचा मारुती चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
1 BHK flat आणि 1 रूम किचन अशा स्वरूपात हे फ्लॅट असून इमारतीत अत्यावश्यक सेवा सुविधा तसेच CCTV camera system राहणार आहे. जाई टॉवर साकार होण्यापूर्वीच 10 फ्लॅटची विक्री झाली असून ग्राहकांनी लवकरात लवकर संपर्क साधावा असं आवाहन पोपटराव जेजूरकर यांनी केलंय. उपस्थित हितचिंतकांनी या नव्या प्रोजेक्टला शुभेच्छा दिल्या आहेत.
परशुराम सेंगर, श्रमिक नगरमध्ये राहतो. हे आमचे जवळचे मित्र जेजूरकर साहेब, बऱ्याच साईट केल्या आपल्या श्रमिक नगरमध्ये आणि अतिशय चांगलं बांधकाम असल्यामुळे रिस्पॉन्स पण खूप चांगला आहे आणि प्रोजेक्टचं बोर्ड लावताच ओपनिंग त्यांचं होत असल्यामुळे आमच्या ग्रुपकडून त्यांना ग्रुप बुकिंगसाठी किंवा प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
कार्बन नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय रोड गुरुद्वारासमोर जाई टॉवर लवकरच उभे राहील. या प्रसंगी मान्यवर व्यक्ती, हितचिंतक आणि परिवारातील सदस्य उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, सातपूर.